नमस्कार मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दिल्लीच्या बॉर्डरवर पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांनी तीन काळ्या कायद्यांच्या विरोधात आंदोलन केलं होतं. त्यावेळेस भाजपने ते आंदोलन मोडण्यासाठी खूप सारे प्रयत्न केले. शेतकऱ्यांना बदनाम केलं, शेतकऱ्यांना दहशतवादी, आतंकवादी, खलिस्तानी, बाहेरच्या देशातून यांना फंडिंग केली जाते असं वारंवार सांगितलं. परंतु देशामध्ये स्वतः भाजपचीच सत्ता असताना त्यांना हे सिद्ध करता नाही आलं की कोणत्या देशातून शेतकऱ्यांना फंडिंग होते. वास्तविक ती गोष्ट खोटी होती, परंतु फक्त शेतकऱ्यांना बदनाम करायचं, आमच्या विरोधात आंदोलन केलं मग तुम्हाला आम्ही देशद्रोही ठरवू, अशी जी भाजपची नीती आहे, जे धोरण आहे, त्याचाच एक भाग म्हणून भाजपच्या प्रवक्त्यांनी वारंवार शेतकऱ्यांना बदनाम केलं होतं. त्याच्यात शेतकरी हे गुंडे मावाली आहेत. अगदी शेतकऱ्यांवर हल्ले करण्यासाठी तिथल्या दिल्लीच्या भोवतीचे जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी डंपर आणून रस्त्यावर खडी टाकली आणि त्या खडी म्हणजे त्याच्यातून त्यांनी शेतकऱ्यांच्या आंदोलनावर दगडफेक केली, शेतकऱ्यांना तिडून हुसकवण्याचा प्रयत्न केला. परंतु एक वर्ष शेतकरी कोरोना काळ असताना सुद्धा तिथून हटले नाही आणि त्यांनी तो तीन काळे कायदे मागे घ्यायला लावले, <clears throat> Narendra मोदींना माघार घ्यायला लावली. ही सल भाजपच्या मनात अजूनही आहे, भाजपच्या लोकांच्या मनात आहे, ती सल अजून त्यांच्या मनातून जात नाही. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की ती भाजपची एक अधिकृत खासदार आहे मंडीची, हिमाचल प्रदेशमधली कंगना राणावत, ही स्वतः अभिनेत्री होती बॉलिवूडमध्ये. इथं तिचे नशा करणे, गांजा पिणे, ड्रग्स सेवन करणे असे 100 उद्योग तिने केले होते. इम्रान हाशमी सारख्या हिरोबरोबर, म्हणजे तो मुस्लिम आहे, त्याच्याबरोबर कसले चुम्माचाटीचे पिक्चर तिनं काढले, अश्लील पिक्चर तिनं काढले आणि आता हिंदुत्वाचा घागरा घेऊन, हिंदुत्वाचा झोला पहिनून ती स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत आहे. भाजपकडून ती खासदार आहे आणि तिने शेतकऱ्यांबद्दल अतिशय घाणेरडं वक्तव्य केले की दिल्लीच्या आंदोलनामध्ये जे शेतकरी आंदोलन करते होते यांनी बलात्कार केले तिथल्या लोकांवर किंवा महिलांवर, तिथं खून होत होते आणि मृतदेह असे झाडाला टांगलेले असायचे, असं वक्तव्य तिने केलं. परंतु यांची सत्ता असताना हे सगळं होत होतं, तर त्यांनी हे मीडियात का नाही आलं, हे दिसलं का नाही? परंतु फक्त शेतकऱ्यांना बदनाम करायचं, शेतकरी आंदोलन बदनाम करायचं, शेतकऱ्यांमध्ये भाजपबद्दल असलेला असंतोष कुठंतरी वेगळ्या मार्गाला न्यायचा, शेतकऱ्यांना बदनाम करण्याचा यांचा हा फंडा आहे. वास्तविक ह्या कंगना राणावतने याच्या अगोदर पण शेतकरी आंदोलनामध्ये जे महिला येतात त्या 200 रुपयावर येतात, 200 रुपये तिथं मिळतात म्हणून आंदोलना येतात असं वक्तव्य केलं होतं.
मागे ती खासदार झाल्यानंतर एका CRPFच्या महिला जवानाने तिच्या निबार कान फाटात हाणली होती, परंतु अजूनही तिची हौस किंवा तिचं माज जिरलेला नाही. चीन अमेरिकेच्या पैशावर हे आंदोलन केलेलं होतं असं तिनं सांगितलं आणि हीच भूमिका अधिकृत भाजपची भूमिका आहे, कारण अजूनही भाजप याच्याबद्दल काही बोलायला तयार नाही आहे. आणि भाजपने जरी सांगितलं की ही तिची वैयक्तिक भूमिका आहे तर असं होऊ शकत नाही, कारण नरेंद्र मोदी हे तिच्याच मतावर आज खासदार आहे. म्हणजे हीच भूमिका शेतकऱ्यांबद्दल नरेंद्र मोदी यांची सुद्धा आहे असं सिद्ध होतं. कारण एवढं मोठं वक्तव्य, शेतकऱ्यांना बलात्कारी म्हणणं, शेतकऱ्यांना खुनी म्हणणं ही खूप मोठे भारतातल्या शेतकऱ्यांचा अपमान आहे. वास्तविक तिला पक्षातून काढलं पाहिजे, तिची खासदारकी रद्द केली पाहिजे विधानसभा लोकसभेच्या अध्यक्षाने ओम बिर्लाने. परंतु यांना खासदारांची गरज असल्यामुळे हे तोंड लपून तिचं समर्थन करणार आणि शेतकऱ्यांचा अपमान करण्याचा यांचं जो अजेंडा आहे तो पुढं चालू ठेवणार. हिला कंगना राणावत न म्हणता हिला स्पष्टपणे देशातल्या लोकांनी टांगणा राडावत म्हणलं पाहिजे. इतकी नीच आणि हलकट प्रवृत्तीची ही बाई आहे, वारंवार शेतकऱ्यांचा अपमान करत असते आणि ह्या शेतकऱ्यांचा अपमान करण्यात सगळ्यात पुढं भाजपचे प्रवक्ते आणि नरेंद्र मोदी हे सुद्धा आहेत. कारण नरेंद्र मोदी यांनी सुद्धा सांगितलं होतं की हे शेतकरी नाही, हे आंदोलनजीवी आहे, म्हणजे आंदोलनावर यांचं जीवन चालतं. आणि हे वक्तव्य नरेंद्र मोदी यांनी लोकसभेत केलेलं आहे. शेतकऱ्यांचा मोठा अपमान त्यांनी केलेला आहे. शेतकरी असल्या म्हणजे हे जे काही वक्तव्य केलं होतं यांनी शेतकऱ्यांना फरक पडलेला नाही, परंतु नीचपणाचा कळस हा फक्त नरेंद्र मोदी, भाजप आणि भाजपच्या खासदारांनी गाठलेला आहे. वारंवार शेतकरी आंदोलनावर ही नशेडी गांजेडी बाई कांगणा टांगणा राणावत वारंवार करीत असते. एक शेतकरी म्हणून मी ह्या कंगना राणावतचा, टांगणा राणावतचा आणि ह्या भाजपच्या हरामखोर मनोवृत्तीचा निषेध करतो. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर.